नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की हा जो व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे तो अशा हेतूनं केला आहे की आता आपल्या ऊसाला जे एक जीवाणूचे रिझल्ट आले आहेत त्यातून आपल्याला काय साध्य झालं हे आपल्याला दाखवायचं आहे तुम्हाला. तर यातून एक फरक असा झाला आहे की जर तुम्ही नीट बघितले, आता हे पाला जर काढतो आहे तर ह्याच्यामध्ये बघा कमीत कमी 8-9 इतके तरी कमीत कमी फुटवे आहेत. आणि प्रत्येक फुटवा तुम्ही बघा की प्रत्येक फुटवा जो आहे आपला तो सशक्त आहे, तो कुठेही असा म्हणजे वाढलेला नाही आहे असं काही नाही आहे. आता तुम्ही म्हणाल की जाडी नाही आहे, पण आत्ता सध्याला कांड्या धरायला हे थोडक्यामध्ये चालू केलेलं आहे. आणि जसं आता हे पुढं पुढं वाढेल सेम व्हिडिओ परत आपण त्याचा टाकणार आहोत एखाद्या महिन्याने की त्याची जाडी किती वाढली, त्याचं काय झालं ह्या फुटव्याचं सेम. तर ह्यातून आपल्याला लक्षात येईल की काय डिफरन्स पडू शकतो. जर व्यवस्थित बघितलं तर तुमच्या लक्षात येईल बऱ्यापैकी कांड्या ज्या आहेत त्या लांब पडायला चालू झाल्या आहेत. आता बऱ्याच वेळा असं होतं की स्टार्टिंगच्या ज्या कांड्या असतात त्या छोट्या छोट्या येतात, पण तिथून जी वाढ होते त्याच्यानंतरच्या कांड्या ज्या आहेत त्या पुढं एकदम आपल्याला लांब लांब पडत.